नमस्कार, Sony's Kitchen Marathi आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट होणारी kaju katli बनवत आहोत. ही kaju katli अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही जरी नवशिके असाल तरी पण तुम्ही ही kaju katli अगदी सहजरित्या बनवू शकताल, इतकी सोपी आहे. चला तर मग उशीर न करता ह्या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर kaju katli बनवण्यासाठी एक कप काजू घेतलेले आहेत आणि वजनी पाहिले तर दोनशे ग्रॅम. हे काजू आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला अगदी बारीक करून घ्यायचं आहे पल्स मोडवरती. तर काजू छान असे बारीक करून घेतलेले आहेत, या पद्धतीचे बारीक करून घ्यायचे. आता जेवढे काजू घेतले त्याच्या अर्धी साखर घ्यायची, म्हणजे एक कप काजूसाठी अर्धा कप साखर घ्यायची आणि अर्धा कप पाणी. आता गॅस पेटवायचा आणि आपण याची चाचणी बनवून घेणार आहोत. साखर आणि पाणी तीन ते चार मिनिटं उकळल्यानंतर आपण याची चाचणी चेक करणार आहोत. तर उलटण्यावरती या पद्धतीने पाक चेक करायचा. शेवटचा थेंब वरती खेचला गेला तर समजायचं चाचणी व्यवस्थित झालेली आहे. किंवा दुसरी पद्धत, बोटावरती थोडासा पाक घ्यायचा आणि या पद्धतीने चेक करायचा. एक तारी पाक तयार झाल्यानंतर लगेच यामध्ये काजूचं बारीक केलेलं मिश्रण टाकून घ्यायचं आणि याला छान असं मिक्स करून दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता यामध्ये फ्लेवरसाठी थोडीशी वेलची पूड आणि एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं. साजूक तुपामुळे काजू कतलीला छान असा मऊपणा येतो, शिवाय ती टेस्टला पण खूप छान लागते. ही सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर हिला परत एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं, जोपर्यंत हे मिश्रण कढाई सोडत नाही तोपर्यंत. तर या ठिकाणी परफेक्ट असं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण एका बटर पेपरवरती काढून घ्यायचं. हे मिश्रण तीन ते चार मिनिटं गार करायचं आणि नंतर त्याला या पद्धतीने मऊ करून घ्यायचं. या पद्धतीने हे मिश्रण मऊ केल्यानंतर याला तूप सुटतं आणि छान असा मऊसूतपणा येतो. आता बटर पेपरला तूप लावून घ्यायचं, त्यावरती हा गोळा ठेवून लाटण्याने याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. तुम्हाला ही kaju katli कितपत जाड किंवा पातळ हवी आहे त्या पद्धतीने लाटून घ्यायचं. आता यावरती सिल्वर वर्क लावायचं आणि याच्या कडा कट करायच्या. नंतर हिला छान असं डायमंड शेपमध्ये कट करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता kaju katli किती छान इझिली कट होत आहे. परफेक्ट अशी kaju katli बनून तयार आहे, ना जास्त पातळ ना जास्त कडक. तर एक kaju katli मी तुम्हाला काढून दाखवत आहे. बाजारामध्ये मिळते त्यापेक्षाही छान अशी kaju katli आपण घरच्या घरी बनवलेली आहे आणि ती पण मोजक्या साहित्यामध्ये. मी तुम्हाला या ठिकाणी एक kaju katli मोडून दाखवत आहे. अगदी परफेक्ट छान अशी kaju katli बनून तयार आहे. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe my channel. पुन्हा भेटूया अशीच नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.